ढालगावचा सोन्या तुमचा, म्हणजे मालक तुम्ही, नाव काय
हा. हो. आप्पासो बाबा लिमकर.
आणि त्याची समाधी
समाधी नाही बांधलेली, पुण्यतिथी करतो फक्त मी, समाधी वगैरे बांधलेली नाही.
नाही ना? फक्त ही पैदास कुठली होत सोन्याची?
सोन्याची पैदास जुजारपूरचा बैल आणला होता, त्याच्या पोटी तो जन्मला आहे.
हां, मग तो बैल तुम्ही आणलेला
सोन्या
नव्हे? सोन्यात सोन्याची
सोन्याचा बाप आणला होता जुजारपुरातनं.
तोही तुमच्याकडे होता.
हा, तो आपल्याकडे होता.
हां,
आणि त्याच्या आई जुनोनीतनं एक मी बैल आणला होता, त्याच्या पोटची ती गाय होती.
मग सोन्या घरी जन्मला का?
हो, सोन्या घरी जन्मला होता.
ढालगावचा सोन्याचा जन्म तुमच्या घरी आणि शेवटपर्यंत तुमच्याकडे.
हो, आपल्या घरी झाला. शेवटच, आपल्याच शेवट झाला. तो अटॅकनं गेला.
किती वयात गेला हो?
तो वयाच्या दहाव्या वर्षी गेला. दहाव्या वर्षी.
किती गाया झाल्या असतील?
त्याच्या गाया एक झाले साडेतीन हजार.
साडेतीन हजार.
सायदा तिथंच गेला तो.
मग ही सोन्या कुठल्या खाण्यातनं येणार हो?
म्हणजे
कुठली वंशावळ? म्हणजे त्याचा आता ही कशी म्हणतात, ही वंशावळ ती वंशावळ.
ते जुजारपूरच्या खाण्यातला बैल होता बघा, त्याच्या पोटी जन्मला ह्यो. आणि गाय आमच्या घरची होती.
हां,
ती गाय जुनुनीच्या बैलाच्या खानची, म्हणजे आटपाडी खिल्लार.
किती वळू झालं हो तुमचं?
माझा आता त्रेसष्ट आहे.
वळू वळू किती झालं?
वळवे
हां,
एक दोन अकरा झाले, अकरा वळू झाले.
अकरा. मग सगळ्यात जास्त गाया सोन्याच्याच
हा, सगळ्यात जास्त गाया सोन्याच्या. आणि जुनुनीने एक बैल आणला होता, त्यानं बी चार हजार गाया लावल्या होत्या.
त्याचे बिया.
हो, सोन्यापेक्षा बी वर चढ होता तो बैल. आणि एक तावीट होता. सोन्याची खाण ही कशी देखणपणाला, पण भोजला जुनुनीचा बैल आणलेला तो चांगला.
हां, किती वर्ष झालं ह्या वळू क्षेत्रात आहे?
मी वयाच्या पंचवीस वर्षात वयाच्या ह्या क्षेत्रात आहे.
चाळीस वर्ष.
आत्ताच थांबलं.
आताच थांबवला. मग क- कधी थांबवला?
आत्ता चालू वर्षच हे होताच ना, आता शेवटचा
मग ह्यो शेवटचा वळू. आणि ह्यो बी सोन्याचा भाचा आहे.
वाचा आहे सोन्याच्या बहिणीचा.
म्हणजे सोन्याच्या पोटी जी जन्मला तिची सख्खी बहीण सोन्याची आणि तिच्या पोटचा आहे.
हो,
ह्याच्या किती गाया झाल्या?
ह्याच्या गाईला ना आम्ही जागेवरच असतोय तरी एक अकराशे गाई झाली
झाल्या. बाहेर नाही जात,
बाहेर जात जागेवर जागेवर.
काय असेल ते जाग्यावर. सोन्याचे पैदाशे चांगल्या कुठं पडल्या हो?
सोन्याची पैदास बऱ्यापैकी झाली हो.
हा,
आठवड्याला एक दोन बैल चांगली जन्मली, एक निवर्गीला गेला आणि सर्जा आता कर्नाटक फिरून आता आणि महाराष्ट्रात आला, ह्याला महूदला घोडवाल्यापाशी तो आटपाडीत जन्मला. आटपाडीतनं ते झऱ्याला गेला, झऱ्यातनं पुण्याला गेला, पुण्यातनं पुन्हा मेतोड्याला आला. मेतोड्यातनं नागदच्या स्वामीशी आल्यावर आम्ही एक दोन बाया भरल्या, त्याची एक पाडी झाली. आणि मेतोड्यात स्वामी बसला आणि मेतोड्याला गेला आणि तिथनं धुळकेड पाटलाकडे गेला आणि धुळकेड पाटलापासनं आता आणि महाराष्ट्रात आला आहे.
ह्यो सोन्याचा कोण नातू?
नातू स्टॉपचा बैल.
आता सोन्याच्या पोटचं वळू टॉपचं एक सर्जा, अजून दुसरा कुठला आहे का?
एक निवर्गीला
निवर गेलाय.
म्हणजे तिथं बागेवाडीलाही होता कुंडलकराकडं.
हा
बऱ्यापैकी बैल बाहेर आता आम्हाला काय एवढं माहीत नाही, पण बऱ्यापैकी जन्मलेला.
हा
आटपाडीला होता पाटलागड. आम्ही त्या क्षेत्रातनं कमी झाल्यावर लक्ष कमी झालं ना, कुठं आहे कुठं गेलं म्हणजे कमी झालं त्या क्षेत्रातनं.
हा. ते वळू जुळल्यावरच बंद केला ना?
हो आता बंद केला, दाबला जुळला, आता दाबून घेतला, कामाला ठेवला आता.
हे सोन्यागत थोडा वाटतो का? सोन्यागत थोडासा.
कसं असतंय, सोन्याचं गुण वेगळं होतं, हे ज्या अंगामधले गुण वेगळा आहे.
हा
कसं आहे,
हा,
याचा बाप वेगळा, सोन्याचा बाप वेगळा. गाईची खाण एक असली तर बाप बदलला ना.
पण थोडं पण नाही असं काय वाटत.
नाही आहे की त्याचं तोंडावरचं ते गुण त्याच्यामध्ये आहे.
मग तेच मी म्हणलं चेहरा ते सोन्यागत वाटतोय.
हो आहे आहे, चेहरा त्याच्यासारखाच आहे,
ढालगावचा सोन्या दिसत होता तसा चेहरा दिसतोय.
फक्त शिंग वेगळा आहे, त्याची लांबी रुंदी वेगळी, सोन्याची वेगळी.
हा, चेहऱ्याची ठेवण आहे ती तशी आहे ना.
हो
आणि आता ती नवीन खरेदी केली का?
ते सोन्या खाणीतलंच आहे.
तो पण या दाखव.
होय,
ह्यो सोन्याचा कोण येणार?
सोन्याच्या नातवाच्या पोटचा आहे.
सोन्याच्या नातूच्या पोटचा आहे. ह्यो बी वळूच होणार की
तर बघूया आणलंय कुठल्या छत्रात बसतंय ते,
नाही, पण हाय वळूच्या मापाचा आहे.
गाडी पळवतोय का वळवतोय बघूया.
ही कुणीकडची खरेदी हो? खरेदी कुणीकडची?
खरंच मीच केली.
कोणत्या कुणीकडची असं म्हणजे जन्मलाय कुठे?
हे जन्मलं आरवडीत
आरेवाडीत. कितीची खरेदी?
पंचावन्न हजाराचे आणून दोन एक महिने झाले.
गायांचं प्रमाण कमी झालं ना?
लय कमी गाया राहिल्याच नाही त्या खिल्लार.
दुसरी पिढी नाही तुम्ही तयार केली खेळ नादी बैलांची?
थांबले म्हणल्यावर काय असतंय त्याला, त्याच्यामध्ये इंटरेस्ट राहिला नाही आता,
हां, राहिला नाही, आवड नाही राहिली.
राहिली नाही.
आवड असल्याशिवाय काय होत नाही.
नाही नाही गाईच राहिली नाही. खिल्लार प्रमाणच कमी झालं. आता बावीस गायाच्या जागेला आमच्या तीन गाय आहेत वट. बावीस गाय होती,
त्यातल्या तीनच राहिल्या.
तीनच आहे त्या.
बघूया का मग ह्या घरच्या गाय आहे की तुमच्या?
बघ हे जे आहे हा ती तिची सर्जे पुढची मुलगी आहे.
ही जी आहे ती हा ती का?
ही सोन्याची गाय आहे.
ही ढालगावची सोन्याची, तिची मुलगी.
हम्म सोन्याची.
हिला एका साईडला बांधलं.
ती काल गाबडली,
अरे अरे,
सातव्या महिन्यातच पिल्लू पडलं. साईडला बांधल्या सावलीला ताप आहे.
उन्हामुळे का
हो उन्हामुळं.
लय दिखणे हो.
सोन्या पुढची आहे
हम्म. बावारते.
रागली.
किती येताची हो हे?
तिसऱ्यांदा गाबडले आता, आत्ता संपले आता
हां हां. हिचे किती येतं झाले आतापर्यंत?
तीन झाले.
तीनच झाली
वैले नाही, शिंग निघाले म्हणून वाटतंय, वैले नाही, लय राग आहे.
नाही ना? हां ठीक आहे.
आणि ते बाहेर कुठल्या येते त्या?
ती सोन्याची बहीण आहे, ही सोन्याची बाची आहे. म्हणजे पुटी जलमल्या पण सोन्याला भंडा झाल्या.
हां हां. सोन्याच्या बनीला सोन्याचीच झाली.
हा सोन्याची.
मग ते बनी भावंड
हा ही सर्जेची अलीकडली.
पलीकडची अलीकडची
हम्म.
ती सर्जाची पैदास.
ही सर्जे झाल्या.
हां,
ती बैलाची आहे,
त्या वळूची ही आहे
सोन्याची बहिणी.
सोन्याची बहीण.
हा
मग तिच्या आईला जी ती आई एकच सोन्याची आणि हिची.
आहे. मग ही त्याच्या पाठीवर हे सर्जा लावला होता, ही पाडी झाल्या.
हां,
आता ही विलास पडळकरच्या बैलाची आहे, पाडीच आहे.
हे
हम्म.
पैदास चांगले झाले ते.
होय. अहो सारखं पुनवालेलं घाय लावलेली, मला द्या आणि तुला द्या.
हां, ही पैदास
हो रोज फोन.
किती दिवसाची आहेत?
आत्ता किती आठ दहा दिवस आले.
आठ दहा दिवसातच माणसं येतात
अहो ती येऊन आधी बघून गेलीत ना.
गाभण असताना.
हा मलाच पाडी पाहिजे आणि पाडीच व्हायला पाहिजे अशी ती मा <laughs> मागून गेली ती.
हां हां हां
सारखं गाई गेली का पाडी झाली झाली मला पाहिजे.
हां,
आता त्या गाईचं लय गिरायक होतं पाडीला, आणि पाडीच होती बरं का गाबडली, लय भारी पाडी झाली.
असं ना. थोडी हलगर्जी झाली.
परवा दिवशीच झाले तिचं कारभार.
गैया तुमच्या म्हणजे जुन्या खाणीत नाही येते ते
हा ही जुन्या खाणीच.
आणि देखण्या येत्या म्हणजे आणि त्याच्या पैदाशी बी.
ही शेवटची सोन्याची बहीण, म्हणजे तिच्या आईचं शेवटचंच वासरू आहे, म्हणजे सगळ्यात लहान बहीण.
हां, म्हणजे सोन्याची बहीण, सख्खी बहीण
हम्म. हम्म.
शेवटच.
आणि ती सोन्याचा नातू सोडला होता ती सर्जा, सर्जाची पाळायला
मग आता ज्या बावीस गाया होत्या त्यातल्या चांगल्याच तीन ठेवल्या तुम्ही.
नाही बऱ्यापैकी दिल्या, ह्याला बी एक दिली बलवडीच्या अशोकांनाला एक.
हां
गाया सगळ्या चांगल्याच होत्या, पण ठेवल्या ते टॉपच ठेवल्या तीन.
हां हां, सरस आहे त्या. रतीब हे काय असतो का रतीब खुराकाला?
खुराक शेंगपेन मक्का दोन्ही देतो.
हां, पैदाशी भारी दोन्ही सारखी झाली ते, दोन्ही बी चांगली झाली ते पैदाशी.
हा होय, खोंडायचा आपल्या बैलाचा आहे
हां,
आणि ही विलास पडळकरच्या बैलाची.
मोठा खोंड आहे का?
पाडे पलीकडला खोंड आहे, ती पाडे. तिला थोडं दूध कमी आहे. वाण कसा आहे बघा तिला, चित्र.
हां, वाण निघलाय. पण तुमच्या बैलाची पायदास सरस गेली. तुमच्या बैलाची पायदास सरस गेली.
बघूया आता काय,
हम्म.
दोन्ही बी टॉपच आहे ती, काय तसं.
हाय, दोन्ही बी टॉपच आहे ते, पण त्यात खोंड जरा उजवा दिसतो.
वासर बैला लय टॉप पडतोय ना.
हां, आता सध्या वळू नाहीच.
नाही
मग माणसं येत असतील की हो?
नाही फोन करते ती.
नाही म्हणून सांगायचं.
नाही, बऱ्यापैकी माहीत झाली लोकांना.
हां,
ढालगावचे मेत्रे थांबले ती सगळ्याला माहीत झाली.
हे ढालगावचं सोन्या कुठं कुठं नंबर केला होता ना?
नंबर आठ पडला झाला, जतला झाला
हां,
नंबर. काय जाईल त्याचा नंबर होता, त्या नंबरात काय त्याचा विषय नव्हता.
नाही ना.